नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व येथील सूचक नाका परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्याला धोका. समस्या सुटली नाही तर उग्र आंदोलन छेडणार, Republican Party of India Athawale गटाचा इशारा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक त्रस्त आहेत. कल्याण पूर्व येथील सूचक नाका परिसरात महानगरपालिकेच्या जलशुद्धी केंद्र आणि पाणी टाकीजवळ मोठ्या प्रमाणात कचरा साठा करून ठेवण्यात आला आहे. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांना याचा प्रचंड त्रास होतोय. या परिसरातून लवकर कचरा उचलला गेला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंदोलन छेडणार असा इशारा पक्षाचे शहराध्यक्ष भरत सोनावणे यांनी महानगरपालिकेला दिला आहे. कल्याण पूर्व सूचक नाका या परिसरात कचऱ्याचे साम्राज्य. कल्याण पूर्व येथील सूचक नाका परिसरात महानगरपालिकेचे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आले आहे. त्या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा साठा निर्माण झाला आहे. आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरून रोगराई होण्याचा धोका निर्माण झाला आहे व त्याचा फटका नागरिकांच्या आरोग्याला बसत आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष भरत सोनावणे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटले की, सूचक नाका या ठिकाणी असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ एक मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा साठा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून करण्यात आलेला आहे. अशा या महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे डेंग्यू, मलेरियासारख्या इतर आजारांची लागण नागरिकांमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाण्याच्या टाकीला चिकटून अशा प्रकारे कचऱ्याचा साठा त्या ठिकाणी होत असेल तर मोठ्या प्रमाणात आरोग्य समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. टाकीमध्ये पक्षी पडून त्यांच्या मृत्यूने आजार पसरला जाऊन नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे त्वरित कचऱ्याचा साठा बंद करण्यात यावा तसेच हा प्रकल्प लवकरात लवकर बंद करून नागरिकांच्या जीवाशी खेळ बंद करावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात येत आहे. असे न झाल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. कल्याण डोंबिवली शहरात अशा प्रकारच्या कचऱ्याच्या समस्या जागोजागी निर्माण होताना दिसत आहे. महापालिका प्रशासन कचऱ्याचे नियोजन करण्यात अक्षरशः फोल ठरत आहे. महापालिका प्रशासन कचऱ्याचे नियोजन करण्यात अक्षरशः फेल ठरत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये कचऱ्याच्या समस्याबाबत संतप्त प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. कल्याणचे नागरिक त्रस्त झाले असून लवकरात लवकर याचे निराकरण करण्यात यावे अशी मागणी सर्वत्र होताना दिसत आहे.
सूचक नाका या परिसरामध्ये पाण्याच्या टाकीजवळ एक मोठा कचऱ्याचा साठा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कडून करण्यात आलेला आहे आणि महापालिकेच्या अशा या निष्काळजी कारभारामुळे एक डेंग्यूचा मोठ्या प्रकारे आजार इथं पसरण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये पाण्याच्या टाकीजवळ हे प्लांट उभारण्यात आलेला आहे. टाकीला जस्ट चिटकून म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये इथून पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामध्ये घुशी, मांजरी असे जनावर त्याच्यामध्ये पडून सडून ते काहीतरी आजार वापस पसरण्याची मोठी दाट शक्यता असल्यामुळे तिथं तात्काळ ते बंद करावे असं आमचा एक आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि नागरिकांसोबत आम्ही स्वतः आहोत. आणि असं न झाल्यास तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एक मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याच्यासाठी पूर्ण रहिवासी आणि आमचे सगळे कार्यकर्ते त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी राहतील. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.